Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये स्त्रियांचे सौंदर्य खुलवणाऱ्या मोत्याच्या कानातल्यांचे विविध प्रकार घेऊन आले आहे. रॉयल आणि एलिगंट दिसण्यासाठी मोत्याच्या कानातल्यांचा तुम्ही नक्की वापर करू शकता. motyache kanatale नेहमीच रॉयल, एलिगंट आणि क्लासी लुक देतात. वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्नमधील डिझाईन्स मी या व्हिडिओमध्ये ॲड केले आहेत. सण समारंभांना आपण पारंपरिक लुक करतो तेव्हा त्या लुकवर मोत्याचे दागिने खूप खुलून दिसतात. पारंपरिक लुकवर असे झुमका खूपच खुलून दिसतात. वेगवेगळ्या आकारातील आणि पॅटर्नचे हे झुमके आपला पारंपरिक लुक सेट करू शकतील. गोल्डन आणि सिल्वर रंगाच्या झुमक्यांबरोबर ऑक्सिडाइज मोत्याचे असे वेगवेगळे झुमकेही बाजारात उपलब्ध आहेत. गोल्ड फिनिश, टेम्पल फिनिशमधील असे झुमके देखील खूप अट्रॅक्टिव्ह वाटतात. तसेच ड्रॉप डिझाईन्समधील अशा स्टोनवर्क motyache kanatale खूप क्लासी आणि एलिगंट दिसतात. आपण आपल्या गरजेनुसार आणि आवडीनुसार नाजूक तसेच हेवी कानातल्यांची निवड करतो. जर तुम्हाला नाजूक कानातले घालायला आवडत असतील तर अशा फॅन्सी पर्ल इयरिंग्स तुम्हाला मॉडर्न आणि स्मार्ट लुक देतील. यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये असे मोत्याचे नाजूक कानातले आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक आउटफिटवर छान दिसतात. तसेच साडी नेसायची असो किंवा घागरा किंवा पंजाबी ड्रेस घालायचा असेल तरी हल्ली तरुणी त्यावर मोठे मोठे लांबलचक कानातले घालणे पसंत करतात. कोणत्याही खास प्रसंगी कपड्यांवर हेवी कानातले घातले तर आपला लुक खुलून येतो. वेस्टर्न कपड्यावरही आपण हेवी कानातले कॅरी करून स्टायलिश लुक मिळवू शकतो. आणि आणखीन एक फायदा म्हणजे मोठे कानातले घातल्यावर आपल्याला इतर दागिने घालण्याची देखील गरज भासत नाही. वेगवेगळ्या व्हरायटीज आणि पॅटर्नमधील अशा डिझाईन्स मी ॲड केलेल्या आहेत. स्त्रियांचे सौंदर्य खुलवणाऱ्या अशा मोत्याच्या कानातल्यांचे कलेक्शन प्रत्येकीकडे असायला हवे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.